नहीं शुरू करो.
हाँ, तुम स्टार्ट करो, तुम स्टार्ट करो, then give it to me ना.
नमस्कार सर्वांना, खूप खूप आभार आणि thank you की तुम्ही सर्व आलात आणि सर्वांना गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा गुरुपौर्णिमाचा दिवस साधून आम्ही त्याच धर्तीचं असं पेरले तसेच उगवणार, आईचं आणि मुलाचं आणि एक मदरहुडवर आधारित असं गाणं आम्ही सादर करतोय. आज येता येता व्हॉट्सॲपवर आजकाल भरपूर मेसेज येतात, तर मला एक खूप छान मेसेज आला की गुरुपौर्णिमाचं जर तुम्ही त्याचं बायफर्केशन केलं तर गुरु जी आईच्या स्थानी असते आणि पूर्ण मा, तर ही पूर्ण माचा जर आपल्यावर संस्कार असतील तर त्याच्यापेक्षा मोठे गुरु नाही असू शकत. आणि तेच आमचं या गाण्यामध्ये आम्ही दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची टीम पण इथे आज सर्व उपस्थित आहेत, राईट फ्रॉम बेसिक चाइल्ड आर्टिस्टपासून मेन लीडपर्यंत. आणि गुरमीत कौर मान, मला वाटतं त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. पंजाबहून त्या आहेत आणि मराठी गाण्यामध्ये पदार्पण करतायत आणि इतक्या छान गाण्याला ते व्हिडिओमध्ये आहेत, त्यांनी प्रोड्यूस देखील केलेलं आहे. त्याचसोबत विवेक सावंत यांनी डायरेक्ट केलेलं आहे या गाण्याला. जय चव्हाण DOP आहेत, दिव्या आमच्या व्हिडिओ टीमची आहे. त्यानंतर शुभम, मिस्टर अँड मिसेस, <laughs> म्हणजे real life and reel life असे दोघं इथे उपस्थित आहेत. आमची टीम आहे, अविनाश आहे, DOP आहे, स्वतः सत्या आहे जो ऑलराऊंडर आहे. थोडे अजून दाढी वाढवली तर नागराज मंजुळेला कॉम्पिटिशन देऊ शकतो असा आहे. आणि मी या गाण्याचं संगीत आणि गायन केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही अंतर्मनातून अशी रचना झाली आहे, कारण ह्या गाण्याचे जे शब्द आहेत ते माझ्या आईने लिहिले आहेत आणि माझ्यासाठी एक खूप मी प्रिव्हिलेज समजतो. Thank you.
Will ask the question.
थोडी झलक दाखव.
झलक दाखवू?
गाण्याची.
गाऊन दाखवू?
Yes.
अच्छा, सुरू करू? माझ्या मायेच्या लेकरार, माझ्या राजार, ऐक माझा यो विचार, माझ्या राजार, माझ्या राजार, माझ्या राजार. सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार. सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार. पूर्ण विश्वास तुम्हावरी, पेरले तसेच उगवणार, पेरले तसेच उगवणार.
Good afternoon आणि गुरुपौर्णिमाच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी मराठी, हिंदी दोन्हीमध्ये बोलणार आहे. पेरले हा गाणा एका आई आणि मुलाच्या प्रेमाबद्दल दाखवलं आहे आणि ह्या सॉन्गमध्ये एक सिंगल मदर आपल्या मुलासाठी काय काय करते, कशी करते, ते सगळं ह्याच्यात आम्ही शो केलेलं आहे. कारण सिंगल मदरला एका मुलाला लहानापासून मोठं करणं आणि त्यांच्यासाठी किती हार्डवर्क केलं, अपना पेट पाल पाल के उन्होंने अपने बच्चे को किया है, ये सब चीज़ें हमने इस सॉन्ग में दिखाया है. एंड में वही जो हमेशा की हिस्ट्री है कि बेटा बड़ा हो जाता है, अपनी मर्जी से शादी करके माँ को छोड़कर अलग हो जाता है. जब उसकी बेटी उसको रियलाइज़ करवाती है कि मतलब माँ, जब वो अपनी बेटी, छोटी बेटी माँ उसको पापा को बोलती है कि मुझे माँ के साथ नहीं रहना है, माँ हमारी ख़राब है, तब उसके पापा बोलते हैं कि अच्छी बात नहीं है बेटा, माँ कभी ख़राब नहीं होती, माँ के लिए ऐसी बात नहीं की जाती है. फिर वो पापा को बताती है, बट आपने भी तो आपकी माँ को छोड़ा है, इसका मतलब आप भी ख़राब हो. तो तब वो फ्लैशबैक में जाके उसे अपनी माँ की याद आती है, जो काफ़ी सालों से अपनी माँ को भूल चुका है. आजकल सोसाइटी में यही सब चल रहा है, बच्चे बड़े हो जाते हैं, उनको स्पेस चाहिए, उनको माँ बाप का ध्यान नहीं रखना है. तो ये एक बहुत अच्छा मैसेज है जो हमने सोसाइटी को दिखाने की कोशिश की है, क्योंकि यही सब हो रहा है आजकल सोसाइटी में. जब ये गाना सुना मुझे, स्वरूप जी ने जब ये गाना बताया, इसके बारे में बताया कि ये गाना किस चीज़ पर है, तो मैंने इमीडिएटली कहा कि yes, I would love to do this song because it's a message to the society. Thank you.
तुमचं मराठी खूप छान आहे, एकदम मराठीत हे सर्व बोला, चांगलं आहे मराठी.
काही काही वर्ड्स मला नाही येत मराठीत, म्हणून मी थोडंसं म्हणजे ते गडबड होईल. म्हणजे याचा हेच अर्थ आहे की आई आपल्या मुलांसाठी किती करते, कष्ट घेते आणि कष्ट घेऊन त्याला मोठं करणं आणि नंतर तो मुलगा आईला सोडून जातोय, आईकडे लक्ष देत नाही आणि मग त्याला हे रिअलाईज करणं तिच्याच मुलीनी खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याला तेव्हा ते हे सगळं रिअलाईज होतं की आपण जे केलंय ते चुकीचं केलेलं आहे, आपण आपल्या आईला सोडून खूप मोठं पाप, चुकी केलेली आहे.
बघा, प्रेमाने सांगितलं, किती छान मराठी बोलतात. बघ बघ.
येते मराठी, पण काही काही शब्द येत नाही.
Being a non-Maharashtrian, why did you select to do it in Marathi?
See, first of all, I am born and raised in Pune. मैं पूना की पैदा, तो मैं अपने आप को महाराष्ट्र नहीं समझती हूँ. हमें काफ़ी साल हो गए यहाँ पर रहकर, तो मैं खुद को एक महाराष्ट्रन ही समझती हूँ. ऑफकोर्स मैं ये कास्ट रिलीजन तो अलग बात है. जब ये गाना उन्होंने मुझे बताया, मुझे वो गाना बहुत टच हो गया and it's a beautiful message to the society. तो मुझे वो मेसेज सोसाइटी को डिलीवर करना है. And of course Marathi is a good language. आता मी पुण्यात राहते म्हटल्यावर आम्ही स्वतःला पुणेकरीच म्हणतो, त्यामुळे मला मराठी आणि हिंदी सगळं म्हणजे एकसारखं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ह्यांच्यापेक्षा म्हणजे माझ्यापेक्षा चांगलं आहे. मी मुंबईचा आहे ना, ह्यांचं मराठी माझ्यापेक्षा चांगलं आहे.
शूट आणि इंटरव्ह्यू कुठं झालंय, कुठल्या?
I think ह्याचं डायरेक्टर साहेब सांगतील, विवेकजी. हां, पुण्यातच ना? हां.
हा, पूर्ण शूट आम्ही पुण्यातच केलं आहे आणि सर्व लोकेशन आणि वगैरे सर्व गुरमीत कौर मान यांनी अरेंज केलं. फार कमी वेळात आम्ही हे गाणं शूट केलं आहे. माझ्या मते एक दिवसात आम्ही पूर्ण शूटिंग कंप्लीट केली. पाऊस होता तरी कुठल्याही माझ्या टीम मेंबरनी कंप्लेंट नाही केली. गुरमीतनी मेकअप बिकअप इतका हेवी होता, तुम्ही पाहिलं असेल तर तुम्ही तिला ओळखू नाही शकणार. आता या गुरमीतला बघा आणि या गुरमीतला बघा, म्हणजे तिने किती डेडिकेशननी मेहनत केली आहे, कारण हा रोल करणं खूप डिफिकल्ट होतं, बिंग अ पंजाबी गर्ल आणि मराठी दिसणं आणि ते खूप डिफिकल्ट होतं, पण तिने ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं. ती बोलली की मी करणार आणि तिने करून दाखवलं. तिच्याबद्दल तिच्या आणि मी पूर्ण टीमचं मी हे कौतुक करेन की त्या सगळ्यांनी खूप मेहनत केली या प्रोजेक्टवरती. आणि मी आवर्जून सांगतो की हे गाणं प्रत्येकाने बघावं, कारण या गाण्या थ्रू आम्ही एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे सोसायटीला की आईनी किंवा आई वडिलांनी किंवा आपल्या फॅमिलीतल्या कुठल्याही एडल्ट लोकांनी जर चांगले संस्कार आपल्या मुलांवरती केले तर मुलं आपल्या आयुष्यात कधीही भटकले भरकटले पण कुठल्या ना कुठल्या तरी क्षणाला त्यांना त्याचा एहसास होणार की आम्ही कुठेतरी चुकलो आणि ते परत आपल्या मार्गावरती येणार. तसंच आमच्या गाण्याचं हे टॅगलाईन आहे, पेरले तसंच उगवणार, जैसे करोगे वैसे पाओगे. तो मैं चाहता हूँ कि आप सब ये गाना देखो और इस गाने को बहुत सारा प्यार करो. Thank you.
हे कुठल्या प्लॅटफॉर्मवर रिलीज होत आहे? हे कधी रिलीज होतं आणि कुठल्या प्लॅटफॉर्मला?
हे आज आम्ही संध्याकाळी या गाण्याचं अपलोड होईल आणि हा गुरमीतजींचाच चॅनल आहे आणि नाव देखील इतकं छान आहे बघा, we serve, म्हणजे सर्व्हिस आणि सेवाभाव त्या चॅनलमध्ये पण आहे आणि we serve bye Gurmeet Kaur ह्या चॅनल आहे, त्या चॅनलवर हे रिलीज होणार आहे.
गुरमीत जी, आपसे पूछना चाहता हूँ, इस देश में जब जब संगीत की बात आती है तो मान ये सरनेम जो है बहुत अहम भूमिका निभाता है. तो आप गुरदास मान से ले लो तो पीछे आप बुल्ले शाह तक भी जो है ये चला जाता है. कौन सी चक्की का आप लोग आटा खाते हैं जो इतना संगीत?
<laughs> ये हमारे ब्लड में ही बोल सकते हो या आप कह सकते हो कि सिचुएशंस जब आती है ना इंसान पर, तब ये सब चीज़ें ऑटोमेटिकली अंदर से निकलती है. गाना एक ऐसी चीज़ है कि आदमी कोई भी गा नहीं सकता. जब आप पे कोई सिचुएशन आती है या आप किसी माहौल में या कुछ चीज़ों में जब आप जाते हो तो वो आप बैठकर गुनगुनाना, सोचना, ये सब चीज़ें ऑटोमेटिकली आ जाती है. मे बी हमारे भगवान ने हमें वो ब्लेसिंग दी हुई है, उन्हीं की ब्लेसिंग से हमें ये सब मिल रहा है.
ओके तर आज गुरुपौर्णिमा आहे, तर काय नेमकं तुमचा संदेश? म्हणजे आता बरेचसे आहेत, तर गुरु आणि शिष्य काय नेमकं तुमचा?
गुरुपौर्णिमाचा संदेश मला असं वाटतं की शिष्यानी आणि गुरु, ते खूप छान म्हण होती की "A child gives birth to a mother." तर कधी कधी असं पण असतं की शिष्याकडनं पण, म्हणजे मी छोटी मुँह बडी बात सांगतो, पण शिष्य जर पॅशनेट असेल तर बऱ्याच काही गोष्टी गुरुंना पण शिकत असतात त्यातून. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट असते समर्पण. जर समर्पण ही भावना दोन्हीकडे असेल, गुरुमध्ये शिष्य, जी जशी एका आईची मुलाप्रती समर्पण असतो आणि विश्वास असतो, अनकंडिशनल लव म्हणतो आपण त्याला, आणि ते महत्त्वाचं आहे. आणि आता सध्याच मी आषाढी एकादशीचं एक अभंग केला. त्यानंतर असं म्हणतात की देव शांत होतात आणि कार्तिकी एकादशीला परत, तर त्या दरम्यान गुरु असतात, त्यांनी सुरुवात होते, तेच आपल्याला आदेश देतात, तेच आपल्याला आपलं सांगोपन करतात, सर्व गोष्टी करतात. तर गुरु पौर्णिमाच्या निमित्ताने गुरुचं महत्त्व हे ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण देव म्हणतो आहे, एक असं एक मिथ आहे, पण गुरु तर आपल्या समक्ष असतात, आपल्या सोबत असतात, आपली त्यांची सोबत आपल्याला नेहमी लाभते. तर खऱ्या अर्थामध्ये जर देव कुठे असेल तर त्या गुरुच्या चरणामध्येच आहे, त्यांच्या मुखातच आहे आणि त्यांच्या वाणीमध्येच आहे.
त्या छोटीनी काय काम केलंय? काय, कोण आहे ती?
हिनी जे लहान मुलाचं जे व्हॉइस आहे, तिने डबिंग केलेली आहे, तीच दोन शब्द सांगेल. बोल. ती आज गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने एक छान गाणं गाणार आहे. गाशील?
तुझं नाव सांग.
नाही, नाव सांगून का.
सर, सर, एक मिनिट. हां, बोल.
तुझं नाव सांग.
माझं नाव शावी विवेक कुमार तायडे.
तू काय केलं त्याच्यामध्ये? डायलॉग बोलले?
डायलॉग बोलले ना? हां, स्वरूप काका बरोबर डायलॉग बोलले ना?
डायलॉग बोल, डायलॉग बोल.
डायलॉग बोल.
बाबा, बाबा, आई खूप वाईट आहे, मला तिच्यासोबत नाही राहायचं. तुम्ही पण तुमच्या आईला सोडून टाकलं ना, मग तुम्ही पण वाईट झालेत ना?
अच्छा, ती दोन लाईन खूप छान गाणं रफी साहेबांचं आणि साहिर लुधियानवी साहेबांनी लिहिलेलं गाणं आहे, ती खूप छान गाते. म्हण दोन लाईन.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा.
वा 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 वा.
बापावर गेली.
<laughs>
Thank you.
Yes.
आने वाला है, कौन से चैनल पे आने वाला है?
That Swaroop is a better person.
या.
जितकी मराठी चॅनल्स आहेत, संगीत मराठी आहे, 9X झकास आहे, माय बोली आहे, सगळ्यांना.
येणार आहे त्याच्यावर?
हो, आमचे सर्वच गाणी येतात. त्याप्रमाणे हे गाणं तर डेफिनेटली एक चांगलं रिच असं संगीत आहे आणि लिरिक्स आहेत, तर ते तर निश्चितच आलं पाहिजे.
नाम का नाम, हाँ जी.
ये सारी चीज़ें माइंड में रख के आपने आज इसका लॉन्चिंग करने का सोचा या क्या?
बेशक.
ऑफ कोर्स यस, गुरु पूर्णिमा है, इसलिए तो हमने ये डेट चूज़ किया ना आज. गुरु के आशीर्वाद के बिना कुछ भी नहीं है. गुरु ही तो मेन है. गुरु है तो हम है, हम है तो मतलब सारी सृष्टि है. गुरु, ऑफ कोर्स मेरी मम्मी ने भी मुझे इस सॉन्ग के लिए काफ़ी सपोर्ट किया है और जब हमने उनको वो गाना सुनाया, ऑफकोर्स हमारी इतनी ठेठ मराठी आम्हाला कळत नाही, पण जेव्हा स्वरूपने ते गाणं कोणाला तरी एक्सप्लेन केलं होतं, मग तेच सॉन्ग मी माझ्या मम्मीला एक्सप्लेन केलं अँड मम्मी आणि ती माझी बहीण दोघी रडायला लागल्या. म्हणजे त्या गाण्यामध्ये इतकं छान अर्थ, त्याची मिनिंग आहे. जर तुम्ही नीट ऐकताल ना, तो खरंच खूप छान सॉन्ग आहे. आणि मी म्हणून हा गुरुपौर्णिमा दिवस आम्ही सगळ्यांनी डिसाईड केला आणि त्यामुळं आम्ही आजच रिलीज करायचं डिसाईड केलं हे गाणं.
मला वाटतं त्याची एक कविताचा एक कडवं मी तुम्हाला, तुम्ही सगळे एवढे गुणी रसिक आणि पुण्याचे पत्रकार आणि असंच एकंदरीत पुण्याचे रसिक असतातच आणि कलाकाराला एक असं लालच होतो म्हणायला सांगायला हरकत नाही की काहीतरी प्रेझेंट करावं. तर ही कविता खूप छान आहे, माझ्या आईने लिहिली आहे की सोबत असता मुले माझी, सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार, पूर्ण विश्वास तुम्हावरी, पेरले तसेच उगवणार. प्रेम सिंचुनी सुंदर केली निगराणी, पडता रडता उचलला भार, कशास घेऊ चिंता उदार, पेरले तसेच उगवणार. नाव नको मज, घर नको मज, नकोच मजला अहंकार, जिथे माया तिथेच आई, सदैव तुम्हाला भेटणार. आई तुम्हाला, तुम्ही आईला कधीच नाही अंतरणार, पेरले तसेच उगवणार. या जीवनानंतर पण त्यांनी सांगितलं की जग सोडेन परी जीव तुम्हावरी, जग सोडेन परी जीव तुम्हावरी अपरंपार, जिथे माया तिथेच आई सदैव तुम्हाला भेटणार. आई तुम्हाला, तुम्ही आईला कधीच नाही अंतरणार, पेरले
तसेच उगवणार.
गीतकार माझी आई, जी स्वतः प्राध्यापक आहेत आणि लहानपणापासूनच तिने संगीताचे संस्कार मला म्हणजे लिखाणावर म्हणा किंवा अगदी थोडक्यात सांगायचं तर शाळेमध्ये इंग्लिश मीडियममध्ये शिकलो, मराठी मला अडचण व्हायची, तर ती मला मराठी अभ्यास पण तीच करायची आणि मला शिकवायची पण, आणि मी शाळेत पहिला पण आलो. सर्व श्रेय तिला जातं.
क्या
आज आहे ना, आज म्हटलं इथं.
अहो, त्यांनी सांगितलं ना की जग सोडेन तरी जीव तुझ्यावरी, तर आज इथे नसले तरी ते समक्ष आहेत, इथे गुरुस्थानी आहेत आणि आम्ही सर्व भाग्यशाली आहोत की इतके थॉटफुल असे शब्द आम्हाला लाभले.
प्लीज एकदा चॅनलचं नाव परत सांगा ना, म्हणजे सगळ्यांना कळेल की कुठलं चॅनल आहे आणि काय, कधी, किती वाजता रिलीज होत आहे गाणं.
We serve bye Gurmeet Kaur मान हा आमचा चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे आणि साधारण 4 वाजेपर्यंत आम्ही हा सॉन्ग रिलीज करणार आहे. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की प्लीज बघा आणि त्याला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढेही पाठवा. कारण हे बघा, नॉर्मल सॉंग्स तर सगळेच बघता तुम्ही, ढिंगढांग हे ते, आम्ही त्याला नावं ठेवत नाहीये, पण हा असा सॉन्ग आहे की जे काहीतरी मेसेज देणार आहे लोक, म्हणजे आपल्या आई आणि मुलांबद्दल आहे आणि it's gonna to convey a message. तो मैं चाहती हूँ कि जितना हो सके आप उसको लाइक करो, सब्सक्राइब और आगे फॉरवर्ड करो. टीजर, हाँ, ऑफ कोर्स, येस, हम आपको टीजर भी दिखा रहे हैं गाने का, आहे ना?
I think आपण दाखवू शकतो आता.
तुम्ही थोडं ते टीजर बघा, तुम्हाला कळेल.
इथे ठेवा.
टिपिकल आम्ही गाव स्टाईल केलेला आहे. It's typical गाव महाराष्ट्रीयन स्टाईल का सॉन्ग है ये.
पूर्ण लावायचं का अर्थ?
पूर्ण लाव.
बाबा, आई खूप वाईट आहे. मला तिच्यासोबत नाही राहायचं. तुम्ही पण आपल्या आईला सोडून आलात ना बाबा?
बाळा, असं नाही बोलायचं. तुझी आई आहे ना ती. असं आईला सोडून जायची गोष्ट नाही करायची, चुकीचं आहे ते.
तुम्ही पण आपल्या आईला सोडून घेतली. तुम्ही पण चुकीची नाही.
माझ्या मायच्या लेकरार, माझ्या राजार, ऐक माझा यो विचार, माझ्या राजा, माझ्या राजा, माझ्या राजा.
सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार. सोबत असता मुले माझी, व्यर्थ कशाला करू विचार. पूर्ण विश्वास तुम्हावरी, पेरले तसेच उगवणार, पेरले तसेच उगवणार.
माझ्या मायच्या लेकरार, माझ्या राजार, ऐक माझा यो विचार, माझ्या राजा माझ्या राजा माझ्या राजा हा.
प्रेम सिंचुनी सुंदर.
पूर्ण गाणं यूट्यूबवर जाऊन पाहावं. बरं, या निमित्ताने एक अजून नाव, कविता राम. यात बघा दोन वेगवेगळे आवाज आहेत. एक असं फोक स्टाईलमध्ये तिने म्हटलेलं आहे आणि मेन गाणं तर कविता रामनी अप्रतिम असं गायन केलेलं आहे याच्यामध्ये आणि माझ्यासोबत, आणि खूप जुनी मैत्रिणी माझी आणि खूप गुणी आणि खूप टॅलेंटेड अशी सिंगर.
तेच म्हणालो, कविता रामचं नाव काय?
मला एक अजून म्हणायचं आहे, मी ह्या एंटायर टीम बरोबर पहिल्यांदा काम करत आहे आणि ही टीम इतकी, they all are very young, ज़्यादा बडे नाही आहे, बट फॅन्टॅब्युलस काम केलं आहे त्यांनी. Specially Vivek, thanks to him, his direction is too good. खूपच छान डेडिकेशन, इतकं एफर्ट्स लावतात ही एंटायर टीम. यांनी खूपच छान काम केलं. पाऊस नाही बघितलं, जेवणाचं नाही बघितलं, काय खायला आहे काय नाही, they were not bothered and they have done a very good job. Thanks to Vivek and team. Thank you very much.
पण आता खायला आहे तुम्ही. सुरू करू? सर्व रेडी? नमस्कार. मी सर्व टीम आज हे अनाऊन्स करण्यासाठी इथे उपस्थित आहे की पेरले तसेच उगवणार या गाण्याचं आम्ही आज लोकार्पण करत आहोत गुरुपौर्णिमाचं निमित्त साधून, जे गुरमीत कौर मान यांनी प्रोड्यूस देखील केलं आहे, ॲक्ट देखील केलेलं आहे आणि कंप्लीट प्रेझेंटेशन त्यांनी त्याचं केलेलं आहे. गायन आणि संगीत माझं आहे. माझ्यासोबत खूप गुणी अशी गायिका कविता राम यांनी माझ्यासोबत गायलेलं आहे. माझ्या आई म्हणजेच प्राध्यापक अंजली भालवणकर यांनी अप्रतिम शब्दची एक पेरणी केली, त्यातनं हे गाण्याचं निर्माण झालं आणि जे काही तिने निर्माण केलं त्याचं दिग्दर्शन अप्रतिमरीते विवेक सावंत यांनी केलेलं आहे. तर आज आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि खूप खूप आम्हाला असं प्रिव्हिलेज वाटतं आहे की आज गुरुपौर्णिमाचं निमित्त साधून आम्ही पेरले तसेच उगवणार हे आमचं गाणं we serve YouTube चॅनलवर आज 4 वाजता रिलीज होणार आहे.
हाँ, श्योर. इधर कर.
हॅपी गुरुपौर्णिमा सगळ्यांना. पेरले तसेच उगवणार हे गाणं आम्ही शूट केलेलं आहे आणि आज संध्याकाळी 4 वाजता आम्ही हा गाणं रिलीज करणार आहे We Serve by Gurmeet Kaur Maan ह्या यूट्यूब चॅनलवर. आणि I request everybody, तुम्ही हा गाणं बघा आणि त्याला लाईक करून पुढेही फॉरवर्ड करा, कारण या गाण्यानिमित्ताने आम्ही एक मेसेज देत आहोत सोसायटीला, कारण याची खूप गरज आहे. आजकाल सगळेच मुलं आईवडिलांना सोडून जात आहे, तर थोडं गाणं बघून काहीतरी त्यांना वाटेल आणि it will make difference in their life. तो मैं चाहती हूँ कि ये सब गाना देखें. हमने बहुत प्यार से, मेरी पूरी टीम ने, मैं आज इनको मेरी टीम बोल रही हूँ क्योंकि मैं फर्स्ट टाइम काम कर रही हूँ, बट एज अ फैमिली हमने काम किया हुआ है. एंटायर टीम ने एज अ फैमिली डेडिकेशन से बहुत अच्छा काम किया है. Thank you very much Vivek for the direction, entire team, Swaroop for such a lovely song आणि अंटीनला to write such a lovely song. Thank you very much. Thank you.
आज 10 जुलै गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही आमच्या एक नवीन गाणं पेरले हे रिलीज कर मी नमस्कार, मी विवेक सावंत. आज 10 जुलै आम्ही एक मराठी नवीन गाणं रिलीज करत आहोत, पेरले. पेरले हे गाणं आम्ही आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी यासाठी रिलीज करत आहोत, कारण आपल्या आयुष्यातली सर्वात प्रथम गुरु आपली आई, त्यावरती आधारित हे गाणं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना अशी विनंती करतो की त्यांनी हे गाणं जाऊन यूट्यूबवर बघावं. We serve by Gurmeet Kaur Maan या यूट्यूब चॅनलवरती हे गाणं आम्ही रिलीज करणार आहोत. तर सर्वांनी ते गाणं बघावं आणि त्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब पण करावं आणि शेअर करावं. बस, thank you.
We Serve, हाँ, We Serve by Gurmeet Kaur Maan YouTube channel. Please subscribe this song and like it and forward as much as possible.
Happy Guru Purnima. Happy Guru Purnima. Avatar Meher Baba.
Avatar Meher Baba की जय. आप बोलो ना, बोलो बोलो.
आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज आपण ज्या गाण्याच्या मेन अभिनेत्री आहेत गुरमीत कौर, त्यांच्या आईंचा आपण सत्कार त्या टीमच्या वतीने करतोय. आईना विनंती की आपण इकडे व्यासपीठावर यावं. धन्यवाद सगळ्यांना. बाहेर नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, चहा पाण्याची. Thank you.
Happy Guru Purnima.
Mummy जी, वो दो लाइन्स जो आप कहते हो ना, वो प्लीज, हिम्मत, प्लीज.
मेरी मम्मी, हाँ, एक गा गा गा.
इतनी अच्छी थॉट्स है उनकी. वो माइक, वो माइक. हाँ.
हां हाँ जी.
हेलो. है दिल तुझे कसम है, है दिल तुझे कसम है, तुम हिम्मत न हारना, दिन जिंदगी के कैसे भी गुजरे गुजारना.
हाँ.
है दिल तुझे कसम है, है दिल तुझे कसम है, तुम हिम्मत न हारना, दिन जिंदगी के कैसे भी गुजरे गुजारना. है दिल तुझे कसम है.
तुम्ही सर्व इथे उपस्थित राहिला.
ती पोस्टरवरची मुलगी आहे ना, ही ती आहे, ती छोटी मुलगी पोस्टरची जी आहे ती, शी is the one. काही नाव मी विसरले.
सर, एक एक ग्रुप फोटो.
विक्रांत समोर उभा राहील. ये विक्रांत, ये, ये, पटकन ये.
आज सर का कट होत.
रेडी? चलो चलो. Thank you. Thank you.